आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराचा आणि कार्याचा वसा महाराष्ट्रभर आपण पोहोचवणार आहोत, असे उद्गार नामदार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हसवड येथे झालेल्या सभेत बोलताना व्यक्त केले. म्हसवड येथे भव्य अश्वारूढ पुतळा यावेळेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा उभारण्यात येणार आहे. या पुतळ्याच्या भूमिपूजन पायाभरणी या समारंभात ते बोलत होते. यावेळेला विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपचे शिवाजीराव शिंदे, डॉक्टर प्रमोद गावडे, वसंत मासाळ, नगराध्यक्ष विजय सिन्हा, माजी नगराध्यक्ष बंडू धट, इंजिनियर सुनील पोरे, अखिल काजी यांचेसह अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि धनगर समाजाचे नेते यावेळेला उपस्थित होते. या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
तर अभिमानाने छाती फुलून येते. असेच कार्य आपल्या हातून घडावं. या ठिकाणी जवळजवळ तीस फूट उंचीचा आपला या ठिकाणी पुतळा उभा राहणार आहे. त्यासाठी मी म्हसवड नगरपालिकेचे सीओ, त्यांची टीम आणि भाऊ तुमच्या बरोबर काम करणाऱ्या सर्व टीमचं या ठिकाणी अभिवादन करतो. आम्ही कायम तुमच्या बरोबर आहे.
येळकोट येळकोट. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा ऐतिहासिक दिवस, ऐतिहासिक क्षण आणि ज्या क्षणाची गेल्या अनेक वर्षापासून अहिल्यादेवींच्यावर प्रेम करणारा प्रत्येक माणूस, कारण अहिल्यादेवी ह्या फक्त धनगर समाजापुरत्या मर्यादित नव्हत्या, तर आपण त्यांना राष्ट्रमाता म्हणतो. त्या अहिल्यादेवींचा भव्य असा पुतळा या ठिकाणी उभा राहावा. अहिल्यादेवींच्या विचाराची ऊर्जा आमच्यामध्ये संचारली पाहिजे, अशा पद्धतीचं भव्य दिव्य स्वरूप त्या पुतळ्याचं असावं, अशा पद्धतीची भूमिका अनेक जणांची होती. जनतेला शब्द दिलाय, आता इथून पुढे पाण्याच्या प्रश्नावर निवडणूक होणार नाही, ही शेवटची निवडणूक आहे. पुढच्या वेळी जेव्हा मी निवडणुकीला येईन तेव्हा नवीन मुद्दा घेऊन येईन, या माण खटावच्या मातीचा नवीन विकासाचा मुद्दा घेऊन येईन, पण भाऊ पाणी या प्रश्नावर मी मत मागणार नाही. हा संकल्प केलाय आणि तो संकल्प पूर्तीच्या दिशेने आपण पुढे चाललोय. त्यामुळे एका बाजूला पाण्याचा प्रश्न सुटतोय, ऊसाची शेती होती आपण बघतोय, चार चार साखर कारखान्याला ऊस संपत नाही, जवळजवळ दोन चार साखर कारखान्याचा ऊस इथून बाहेर जातोय. आता विकासाची गंगा गावागावामध्ये वाहताना आपण बघतोय. आपण बघितलं, अनेक लोक म्हणायचे कुठनं आलाय काय, मानवतनं आलाय काय, मागासलेला बघितला, रस्ता बघितला, एस टी बघितलं, गाडी खराब बघितली तर काय म्हणायची? काय दुष्काळात आलायस काय? अरे जे दुष्काळात आलाय का म्हणणारे नदीच्या, कृष्णा नदीच्या काठावर राहणारा गडी सुद्धा म्हणतात आता जर विकास कसा करायचा असतो हे बघायचं असलं तर मान खटावमध्ये जाऊन बघा. अरे त्या गोरानं अख्खा मान खटावला पाणी पाणी केलंय, अजून माळशिरसच्या बावीस गावांना पाणी नाही आहे. आणि साठ वर्षात काय केलं नाही. आजही सत्ता तुमच्याकडे आहे, आजही खासदार असेल, आजही आमदार असेल, हे सगळं तुमच्याकडे आहे. आणि असं सगळं पाक महाराष्ट्रातली सगळी पदं घेतल्यावर सुद्धा पाण्यासाठी आंदोलन करताना मान खटावच्या जनतेनं दुष्काळ मुक्तीसाठी आलेल्या जयकुमार गोरेला आशीर्वाद देण्याचं काम केलं. बाकी सगळं काम जयकुमार गोरेने केलं. तेव्हा देवाला एकच नाव आठवलं की आता ह्या कुणाचं काम नाही, हे पाणी आणायचं असेल तर जयकुमार गोरेलाच इथं आणायला लागेल. त्या म्हसवड शहरामध्ये एम I D सीचं काम आपण हातामध्ये घेतलंय, इथे काळीपेटी टाकण्याचं काम केलं. आमच्या मासावाडीकरांना सांगितलं तुमची बागायत जमीन करते, तुमचं हे करते. मी पहिल्या दिवशी शब्द दिला, अरे मासावाडीकरांनो बागायत जमिनीला हात लावून देणार नाही जयकुमार गोरे. जी जमीन पिकत नाही, जी जमीन तुमच्या बिनकामाची आहे, अशा जमिनीवर मी एम I D C उभी करणार आहे. एक राज्यातल्या अनेक लोकांनी जमिनी तिथं घेतल्या आणि त्यातनं पैसे मिळवायचा कार्यक्रम त्यांचा होईल. आपल्या लोकांना म्हणजे थांबा थोडे दिवस, थांबा थोडे दिवस यार, पण एम I D C त्या ठिकाणी आपल्याला उभी करायची आहे. त्या दृष्टीने आपले प्रयत्न चालू आहेत. एम I D C मंजूर आहे भाऊ. आता जमीन अधिग्रहणासाठी जवळजवळ हजार कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे, त्याची प्रक्रिया आता चालू होईल. कालच मी दिल्लीला गेलो, मोदीजींना विनंती केली, पियुष गोयल साहेबांना विनंती केली की आता ही एम I D C फक्त एम I D C राहता कामा नये, या भागातली सगळ्यात विकसित एम I D C, सगळ्यात अत्याधुनिक एम I D C माझ्या म्हसवडला झाली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती त्यांना केली. आणि मला खात्री आहे की माझ्या विनंतीला शंभर टक्के ते मान देतील, चिंता करायचं काम नाही. बाकी सगळं बाजूला ठेवा. अहिल्यादेवी फक्त धनगर समाज बांधवांसाठी नाही, या आमच्या सगळ्या समाज बांधवाच्या ह्या प्रेरणास्थान आमच्या अहिल्यादेवी आहेत.